पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार देशभरात काही ठिकाणी युद्ध सराव अर्थात मॉक ड्रिल घेण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे देखील मॉक ड्रिल होणार असल्याची माहिती काही माध्यमांमधून प्रसारित झाली होती. मात्र या संदर्भात स्पष्टीकरण देताना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलं की जळगाव जिल्ह्याचं नाव सध्याच्या अधिकृत यादीमध्ये नाही, त्यामुळे भुसावळ येथे कोणतंही मॉक ड्रिल होणार नाही. यासोबतच काही माध्यमांनी दाखवलेली यादी ही दोन हजार पाच मधील असल्यामुळे गैरसमज निर्माण झाल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सर, काय सांगाल, उद्या जळगाव जिल्ह्यात भुसावळमध्ये मॉकड्रिल केलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे. नक्की कशा पद्धतीमध्ये तयारी करण्यात आलेली आहे मॉकड्रिलची?
उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठल्याही ठिकाणी मॉक ड्रिल होणार नाही. ते आपली जिल्हा त्या मॉक ड्रिलसाठी समावेश नाही.
सर, काही यादी आहे, त्या यादीमध्ये भुसावळचं नाव आहे.
हा यादी अगर आपण वर, वरून पाहिलं तर त्याच्यामध्ये दोन हजार पाचचा उल्लेख आहे आणि ते दोन हजार पाचची यादी आहे. म्हणजे हे गैरसमज काही लोकांच्या मनात निर्माण झालेला असेल तर याच्यामध्ये भुसावळ म्हणजे जळगाव या भुसावळ अजिबात
जळगाव जिल्ह्यात कुठेही मॉकड्रिल होणार नाही. काही शासनाच्या आतापर्यंत काही निर्देश आलेले आहेत तुम्हाला?
निर्देशमध्ये उल्लेख आहे की जळगावमध्ये मॉक ड्रिल नाही. ज्या जिल्ह्याला मॉक ड्रिल आहे त्याला निर्देश माझ्या माहितीनुसार ऑलरेडी गेलेला असेल.
तरी काही सतर्कतेचा तुम्ही खबरदारी काही?
नाही, आपली खबरदारी कायमस्वरूपी असतो, परंतु मॉक ड्रिल उद्याच्या डेटमध्ये काही नसणार.
कारण काय दिलंय सर मॉकड्रिल जळगावमध्ये नसल्याचं? काही आहे कारण वगैरे? काहीच नाही.
काही याबद्दल कुठली चर्चा नाही.
ठीक ठीक.